नमस्कार युट्यूब फॅमिली. शहरी हद्दीत बांधकाम करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. बांधकामावेळी ग्रामपंचायत सँक्शन आणि टाउनशिप प्लॅनिंगचे सँक्शन या दोन्हीमध्ये फरक आहेत. शहरी भागात आपल्याला टाउनशिप प्लॅनिंगची परवानगी ही कंपल्सरी असते, परंतु ज्यावेळेस टाउनशिप प्लॅनिंग असतं त्यामध्ये ज्यावेळेस जागा मंजूर होते त्यावेळेस आपल्याला दिलेल्या जागेतच आणि नियमानुसार सांगितले तेवढेच बांधकाम करता येते. शहरी हद्दीतील लँड बाईंग इन सिटी या संदर्भातील घर या बाबतीत आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. शहरी हद्दीत ज्यावेळेस आपण बांधकाम परवानगी घेतो त्यावेळेस अनेक अटी व शर्ती असतात. त्यामध्ये रस्त्याच्या मध्यभागापासून दोन्हीकडे पंचेचाळीस फूट जागा सोडली असावी, दोन्ही बिल्डिंगमध्ये पुरेसे अंतर असावं, वारा खेळता असावा आणि अनेक अटी असतात. कारण शहरी भागात लोकांची संख्या जास्त असते आणि बांधकाम हे नियम व अटीचे नुसार करावे लागते. आजच्या परिस्थितीत आपण शहरी भागात जर पाहिलं तर निश्चित अनेक बांधकाम हे नियम अटीनुसार नसल्याने भविष्यात जर अतिक्रमण मोहीम निघाली तर अनेक शहरी भागातील बिल्डिंग या पाडताना किंवा बिल्डिंगचे मालक हे दंड भरताना दिसून येतील. तसेच बिल्डर यांच्याकडून जमीन घेत असताना आपण या बाबी तपासून जमीन खरेदी करायची, जेणेकरून आपली कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही व केलेले बांधकाम हे अनधिकृत ठरणार नाही. आपण फ्लॅट घेत असताना या बाबी जर पाहिल्या तर जो बिल्डिंग विक्रीसाठी एजंट असतो तोही निघून जातो आणि त्या बिल्डरने हे काम घेतले असते तोही निघून जातो आणि आपण मात्र तेथे रहिवास करत असल्याने जो काही दंड किंवा जे काही नियम लागू होणार असतात ते सर्वस्वी आपल्यावर लागू होतात. त्यामुळे खरेदी करत असतानाच आपण वरील बाबींचा तपास करूनच खरेदी करणे, जेणेकरून भविष्यात अडचणी येणार नाहीत.